नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची संरक्षण भिंत विनापरवाना तोडली, काँग्रेस किसान सेलचा आक्षेप, चौकशीची मागणी. कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील संरक्षण भिंत कोणत्याही शासकीय परवानगीशिवाय तोडून त्या ठिकाणी गेट उभारण्यात आले असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस किसान सेलचे जिल्हा उपाध्यक्ष विजय जाधव यांनी केला आहे. जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार बाजार समिती मैदानाच्या पश्चिम बाजूस महेंद्र ठक्कर यांना प्रवेश सुलभ व्हावा म्हणून संरक्षण भिंत तोडण्यात आली. या ठिकाणी खाजगी बांधकामधारकांनी बांधकाम साहित्यही साठवून ठेवले असून हे सर्व काम कोणत्या अधिकाऱ्यांच्या परवानगीने सुरू आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. यासंदर्भात जाधव यांनी कोपरगाव सहाय्यक निबंधक कार्यालय पुणे येथील पणन कार्यालय तसेच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अहमदनगर यांच्याकडे चौकशीसाठी लेखी निवेदन दिले आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन जबाबदारांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशाराही जाधव यांनी दिला आहे. दरम्यान ही भिंत तोडल्याने समिती परिसरात शेतकरी व नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरेसोबत Thalak ghadamod.
मी विजय सुधाकर जाधव, कोपरगाव मार्केट कमिटीच्या संदर्भात जी तक्रार दाखल केलेली आहे, एक वर्षापासून पाठपुरावठा चालू आहे. बेजबाबदारपणाने पूर्ण संचालक मंडळाने जे पराक्रम केलेले आहे त्याचं निवेदन मी अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. वॉल कंपाऊंड तोडून प्रायव्हेट मालकाला परवानगी, पूर्ण मटेरियल जे आहे बिल्डिंगचं ते प- आपल्या मार्केट कमिटीच्या आवारात टाकलेलं आहे. वॉल कंपाऊंड तोडून त्यांना परवानगी कोणी दिली? परवानगी दिली असेल तर तसं म्हणणं द्यावा ना त्यांनी.
तुमचं असं म्हणणं आहे बा ते जे बांधकाम चालू आहे किंवा जी भिंत तोडलेली आहे ती बेकायदेशीर आहे, त्यासाठी कोणताही ठराव किंवा परमिशन नाही आहे.
बेकायदेशीर तोडलेली आहे याच्यात याच्याकडं नाही.
त्याच्यामुळे तुम्ही कोळेकर साहेब आज जे, जे अप्पर जिल्हाधिकारी आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ती कारवाई करावं असं म्हणून आश्वासन दिलं तुम्हाला, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
तर ते यापुढे अं, यापुढे तुमची भूमिका काय असणार त्या संदर्भात?
आता अहवाल आल्यानंतर बघू काय होतं. काय
तुम्ही कोणाकोणाला तक्रार केली या संदर्भात?
पणन संचालकाला दिलेली आहे, अं, जिल्हाधिकारीला दिलेली आहे, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली, त्याच्यानंतर आपला जॉईंट रजिस्टरला दिलेली, नाशिक जिल्हा डीडीआर ला दिलेली, नगर डीडीआर ला पण दिलेले आहे, पणन मंत्र्यांना दिलेली, पणन सचिवला दिलेले आहे.
तुमच्या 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 निवेदनामध्ये ती संरक्षण भिंती.